मग बापूंचा असू आबांचा असू मला वैशिष्ट्य वाटायचंय की आपण यांच्या राजकीय विरोधात आहे कुठं काय असायच मुक्कामाला लागल तर सोनकेला केला सोय कर काय करायचे आम्ही विरोधात एकमेकाच्या पण एक, एक वेगळी पाहुचाराची पद्धत या सांगोल्या शिकलो पण मला दुःख काय की आम्ही शिकलो मी एवढा लहान वयाने लहान सगळ्या गोष्टींनी लहान साहेब एवढं जाणता नेता जाणता राजा म्हणायचे लोक पन्नास पंचावन्न वर्ष पवार साहेबांच्या राजकारणामध्ये गेले अनुभव एवढा मोठा मुख्यमंत्री चार वेळा या मातीमधून निवडून येऊन पवार साहेबांनी या सांगवलं ज्या मातीसाठी काय दिलं या मातीचं पाणी घेऊन गेले या मातीच्या सगळ्या योजना घेऊन गेले आणि आपण मी माग मागच सांगितलं होतं की ज्या वेळेस इस्टेटीची वाटणी होती घरला आपण एखादा थोरला गावातला पाटील असेल चार पोरा असेल तर चार पोरामध्ये दहा एकर असेल तर अडीच अडीच एकर वाटेल दोन दोन एकर वाटेल एका पोराला तीन एकर देईल जर एकाच पोराला सगळी इस्टेटलं तर त्याला शाराबाब कोण म्हणेल का नाही म्हणणार ना मग बारामतीच्या पवाराला शानाबाब कसं म्हणायचं सगळं त्यांनी नेलं बारामतीला घेऊन गे गेले इथलं पाणी बारामतीला रस्ते बारामतीला योजना बारामतीला लोकांच्या मुलांच्या हाताचं काम बारामतीला आणि हे बारामतीच्या पवारांकडनं बारामतीशी आपल्याला राग नाही शरद पवारांच्या भूमिकेचे आपल्याला तिटकारा आला आणि मोठ्या ताकदीने वाद घालून संघर्ष करून हे पाणी परत आम्हाला माघारी ताकदीने आणावं लागलं हा त्यांच्या नकाच्या एवढी सुद्धा उंची नाही पवार साहेब फार मोठ्या म्हणले आमची उंची किती त्यांच्यापेक्षा किती म्हणून आपण म्हणतो नका एवढा आहे पण हे नका एवढा पोरगा बापू बाकी सगळ्या जया भाऊ होते सगळ्याच्या ताकदीने त्यांच्याशी लढला आणि म्हणतात ना मुंगी हत्तीच्या कानात गेली तर हत्ती बसतो तसं आम्ही त्या नीरा देवगरच्या पाण्यासाठी त्यांच्या कानात गेलो हत्ती बसवला आणि पाणी या ठिकाणी घेऊन आलो आणि त्यांना निवडून देण्याची भूमिका घेणाऱ्यामध्ये बाप्पू होतो आम्ही होतो कदाचित त्यांना या माडा मतदारसंघात उभं राहण्यासाठी जी त्यांनी एक आनंदी भूमिका आमची होती सर्वांची की एवढा मोठा नेता देशाचा नेता या ठिकाणी मतदारसंघामध्ये उभं राहतो आम्ही होराळून गेलो होतो की सगळे प्रश्न माझे वडील त्यावेळेस खूप बाप्पू होते वर्षानुवर्ष ज्या गोष्टीसाठी संघर्ष चालला होता पाण्याच्या प्रश्नासाठी संघर्ष चालला होता तो संघर्ष पवार साहेबांच्या येण्याने मिटल अशी अपेक्षा होती आणि मी लोकसभेला उभं राहिला तर त्यांची भाषण मी ऐकत होतो आणि शेवटचं भाषण सांगण्याच ऐकताना त्यावेळेस भाषण होत कि त्यांचं कि मी नाव त्या सूर्याची शपथ घेऊन सांगतो की सांगोलाचा दुष्काळ मी मुक्त करेन माडा लोकसभा मतदारसंघाची बारामती करेन लोकांच्या पदरी काय पडलं लो होतं लोकांच्या पदरी पडलं लो होतं भोपळा पाण्याचा प्रश्न मिटवायच्या ऐवजी पाण्या हक्काच पाणी माडा मतदारसंघाच आज निरा उजवा कालवा चाललाय कुणाच्या जेव्हा चाललाय निरा देवघरच्या पाण्या उजवा चाललाय कधी पाच वर्षामध्ये तेल ला पाणी नाही येऊन द्यायचे पाण्यावर राजकारण चालायचं राजेश पाण्यावर राजकारण चालायचं आणि हे माळशिरस मधले जे आता मत मागायला येणार आहेत फलटणवाले मी तुम भाषण पाठवत होतो मला मी ज्यांनी यांना पाठिंबा दिलाय ते खासदारांच्या नावाने बोट मोडत होती की सांगोलेला पाणी जात आहे म्हणून मीरसवाल्यांनी वीस वर्ष ता, तालुका तापवला पण पाणी काय इकडे येऊन द्यायचे नाही तिकडे फाटे फोडायचे काय करायचं सा, आणि सांगवल्यावर वेगळ्या पद्धतीचा राग काढायचा हे सगळं नियोजन आबा आपल्याला बदलावं लागेल याची खात्री होती आणि म्हणून मी सांगितलं की पुढची निवडणूक ही पाण्यावर होणार नाही आई सरस्वतीचा आशीर्वाद त्या दिवशी मिळाला होता की काय कोणास आणि दिलेला प्रत्येक शब्द खरा दिला झाला आणि न दिलेला शब्द पण पूर्ण झाला पण पाणी सांगवल्याला मिळेल का नाही याची खात्री नव्हती देवघरचं पाणी सांगवल्याचा समावेश झाला टिंबूचं मिळालं म्हैसाळचं मिळालं सांगोला उपसा सिंचन योजना पूर्ण झाली दिलेला प्रत्येक शब्द मोठ्या ताकदीने पूर्ण झाला